नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी पोरा हॅशटॅग कोकण या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही आमच्या आज यूट्यूब चॅनलवरती सगळ्यात दुर्मिळ मिळणारी भाजी म्हणजे ही अळंबी, ह्याची एक साधी सोपी रेसिपी दाखवतो. आणि ही अळंबी म्हणजे हे बारके कळे होत, छोटे छोटे कळे होत नाही, पण कसं असतं हय चोरी एक जातले ते परत मिळायचे नाही वयान आम्ही ते म्हणजे काढून माझ्या छोट्या मुली आणलेले होते आणि त्याचा काय समजत नाही होता, ते फक्त आम्ही धुतले तर त्या साफ म्हणजे धुवूनच साफ केले तर. आणि आमच्यात असं म्हणतात की तेलात भाजल्यानंतर म्हणजे डायरेक्ट तेलात जर तुम्ही ती टाकला तर ती परत त्या जागेवर येणार नाही, म्हणून मग आमका ही भाजूची तेलातच, फक्त तेलात टाकूची नाही. मग न तेलात टाकता साधी सोपी रेसिपी याची सेम माशांसारखी लागते, सेम टू सेम मासे भाजलेले. लोखंडी तवो आयो आणि ह्या अळम्यांका मीठ लावून ती साफ केलेली आहे.
ही कुरकुरीत कुरकुरीत लागते, कुरकुरीत लागते, कुरकुरीत.
आणि खाताना त्यांचा एक जो विशिष्ट आवाज येतो ना, तर जसं दाताखाली त्यांचा तो वेगळा असतो जरा. मी जरा ऊब लावून घेतो म्हणजे तव्यावरती भाजून घेतो. हे बघा अशा पद्धतीने चारीवरती मीठ हळून मीठ लागलेलं आहे व्यवस्थित. अगदी साधी सोपी दोन मिनिटात होणारी रेसिपी आहे, दोन चार मिनिटात. आणि तुम्ही अशी ही ह्या करून
ती कोथिंबीर नाही.
ही अळंबी तुम्ही ठेवूही शकतात. आता ह्या बघा तुम्ही कशी अळंबी होतली ती, कशी होती आणि कशी होतली ते तुम्ही बघू शकता तुम्ही. जशी आपण विकतची अळंबी आणतो ना तशी त्या अळम्यांची साईज होतली आहे बघा, बघा बघू शकता तुम्ही. आपण तव्यात टाकली तेव्हा ती केवढीशी होती आणि ही आपण अशी खरपूस भाजतो ह्याच्यावर. अजूनपर्यंत त्याच्यात ऍड काहीच नाही, फक्त याच्यात मीठ घातलेला जेणेकरून ही अळमी म्हणजे काय म्हणतात टेस्टिंगसाठी असं नाही.
तर अशी मस्तपैकी आम्ही तव्यावर सोडलेली आहे आणि ह्याचा जो खरपूस वास येताना तो वेगळा आवाज, म्हणजे तुम्ही याचा अनुभव घेऊ शकणार नाही. जर तुम्ही असा बनवलात घरात ना तरच तुमका याचा अनुभव येऊ शकता, याचा वास काय भारी येता तो. आता ह्याच्या प्रोसेसिंगला सुरुवात होते. आता ह्याच्यात एक दोन चमचे आलं लसूण पेस्ट केली. फ्रायच हा पण जरा उलटी फ्राय हा, कारण आता आलं लसूण पेस्टची पण हे आम्ही काय गरज नसता. यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय म्हणून मी आलं लसूण पेस्ट वापरतोय, कारण परत कोणाची तरी कमेंट येऊ शकता की काय गावरान एकदम असा गावठी ह्याच्यात ह्या केला. ही अळंबी अशीच केळीच्या पानातनं पण मस्त लागतं. जर तुमका ह्या अळंब्यांची केळीच्या पानातली रेसिपी बघूची असत तर लवकर जोपर्यंत अळंब्यांचा सीझन आहे तोपर्यंत कमेंट करून सांगा की केळीच्या पानातली अळंबी तुमका बघूची होत. एकदम नॅचरल रेसिपी हा, एकदम भारी रेसिपी हा. जर तुमका रेसिपी बघूची असा तर कमेंट करून सांगा की आमका ही रेसिपी बघूची आहे. आता याच्यात ना आपण असंच तेल सोडूचा, भरपूर तेल सोडूचा आणि आता अळंबी ती फुटाक शकतं, जरा सावधान. जर आपण अशी अळंबी भाजली असती ती जास्त फुटली असती. आलं लसूण पेस्ट लावल्यामुळे हा
धूर येता. धूर.
आम्ही तुमका खयच्या पद्धतीचो व्हिडिओ पॉज न करता व्हिडिओ दाखवतो. जेवढं रिअल वेळ लागलो तेवढोच वेळ आम्ही तुमका दाखवतो. आता ह्याच्यात मेन वस्तू गेली मसालो आमचो मालवणी. हा आता वास बघा, आता घे वास. आणि आगळ किंवा कोकमा,
आता फुटायची नाही मग.
मग ह्याच्यात आता जास्त जरा कोकमा. आता गॅस पुन्हा कसं करायचं. कुठच्या हॉटेलात तुमका इतक्या कमी सामानात अशी टेम्पटिंग तुमका दिसणारी अशी अळंबी किंवा मशरूम
मसाला
कोणच घालूक शकणार नाही. फक्त आपला घरचा जा रेस्टॉरंट हा, म्हणजे आपण घराकडे जी करतो आणि ज्यांका शोधून आणूची ताकद हा की मी आता सड्यावरती जाऊन ही अळंबी शोधून आणूक शकतोय, तीच माणसं ह्या पद्धतीची अळंबी खाऊ शकतात. किंवा एखाद्याकडे जास्त पैसा असतात तर तो माणूस. पण तेवढी अळंबी कोणी कुचाय ना, तेवढी छोटी छोटी म्हणून येऊचा नाही, आपण घराकडे ठेवतो खाऊ, ह्याची टेस्ट त्यांनी खाली त्यांका माहीत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकतात किती भारी अळंबी तयार झालेली आहे. किती मिनिटात झाली आहे, किती मिनिटात झाली शूटिंग?
सहा.
सहा मिनिटात. मोठी काय प्रोसेस न करता अळमी ती कट करूक नाहीत काय नाही, फक्त ती धुवून जरासं मीठ लावून ठेवलेला, म्हणजे दहा मिनिटाच्या आत तयार होणारी ही मशरूमची भारी रेसिपी हा अस्सल कोकणातली. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर शिवरतोय, आमका सगळ्यात कोथिंबीर आवडता आणि जरा तेलात भाजलेली कोथिंबीर भारी लागता. तर तुमका ही रेसिपी कशी वाटली ती सांगा. हे तुमका मी
पावशे पावशे
खाऊन मी याचं तुमका मी ह्या पण दाखवते, म्हणजे म्हणशात खाऊक ना तर खाऊन पण मला थोडं तुमका दाखवत आता ही रेसिपी केली तर बंद कर
छाप
नाही ही रेसिपी टेस्ट करता माझा चेडू फ्राय
पडली तर पडली. रोबो इलो
फ्राय कशी आली आहेत?
बरी.
ह्याच्या हॉटेलात खाल्लं अशी मग भारी
एकाच हॉटेल खाल्लं, एकाच हॉटेलात खाल्लं.
खायच्या हे चल पटापट सांग, सबस्क्राईब आणि करू पटपट चल.
घरगुती. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओका लाईक करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा प्रेम असाच रवाने. साडेसातशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे तुमच्या आशीर्वादान. सबस्क्रायबर वाढा आणि एक हजार सबस्क्रायबरपर्यंत तरी आमची होडी लवकरात लवकर लागायची चतुर्थीच्या अगोदर.
बरे हा, गरम हा.
प्लीज आमका सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.